नमस्कार युट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर
आज काय मायलेकीचं चाललाय स्वयंपाक वाटते बाबा.
आज प्रज्ञा चपात्या बनवणार आहे. प्रज्ञा म्हणले मी बनवते मग मी चपात्या. म्हणलं चल ठीक आहे, बनव चपात्या. बघा प्रज्ञा पीठ मळून घेते.
प्रज्ञा हो, काय करायला लागली?
तिला आधीच आपल्या व्हिडिओ मध्ये येऊ वाटत नाही,
अरे प्रज्ञा इकडे बघ, तुला जालना, परतूड, अंबड या साईडचे लोक बघायला लागले, तिकडे बघ. अय
ती बोलत नाही कोणाला.
प्रज्ञा तर बोलानाच नाही बाबा.
घेते पटापटा पीठ मळून. ती म्हणली मी चपात्या बनवते. बघू आपण प्रज्ञा कशी चपात्या बनवते. येत आहे का प्रज्ञा पीठ मळता?
नाही येत.
मग पटापटा पटापटा पीठ मळायचं शिकून घे, तुला येत नाही तर. त्याच्यामुळे तुला म्हणते स्वयंपाक.
आणि तू काय भाजी बनवलीस आपल्याला?
मी बनवणार आहे आता भाजी, बनवताना सांगते.
भाजी बनवतानीच तिकडे कांदा बी टाकला आहे म्हणून विचारलं.
हा, बोलताना द्या तेवढं. कांदा टाकलाय, मी भाजी बनवते. अगोदर मसाला घेते काढून सगळा, आणि मसाला भाजल्यावर पण तुम्हाला दाखवते.
हा बर बर, तर आपला हा कलर कसा वाटतो मित्रांनो कमेंट करून सांगा बरं पटकन. आपण फक्त एवढं किचन आहे आपलं म्हणून एवढ्यामध्ये मस्त कलर मारलाय आज. कसा दिसायलाय कलर कमेंट करून सांगा पटापट पटापट, आहे का नाही?
हो, आपल्या किचन पाशी एकदम कलर गेला होता. कलर अगोदर आम्ही मारला होता, पण ते कलर एकदम पूर्ण काळा फुटलेला होता.
लयच लाईट आलाय बाबा त्या कलरना चेहऱ्यावर.
तर म्हणलं चला म्हणलं आपण थोडासा कलर मारू गॅस पाशी बरोबर.
अर्चना लयच गोरं केलंय. काळी ढूस अर्चनाने एवढी कशी गोरी दिसायली बाबा, मी म्हणलं तरी बी.
तुम्ही कलर मारलाय ना म्हणून मी गोरी दिसायली.
हा चला आता आपण लावू मोबाईल ट्रॉय बोर्ड, म्हणजे हँडल करीन सगळे व्हिडिओ, आहे का नाही? आता लावू अर्चनाकडं, मी पण जाऊन बसतो त्यांच्याकडं.
लावला.
झालं नाही अर्चना साहेब, किती भूक लागली तर
अहो झालंय ना, मसाला भाजलाय, आता वाटायचा आहे.
मशाला भाजला आता वाटायचा आहे.
आणि तुम्ही वाटून द्या.
कधी करते परत ना चपात्या?
पीठ मळून झालं.
नुसतं पिठच म्हणून झालंय का?
झाला आता तिला देते चपात्या करायला, आणि तुम्ही मला मसाला काढून द्या, मी पण भाजी टाकते.
अरे थोडं बसलं नाही बसलं की लगेच हिला मसाला काढून द्यायचा आता. काय बाबा थोडं पण बसू देत नाही ती.
मग द्या की काढून आता. आता बसलाय जरा माणूस, तुम्ही द्या काढून.
बघ ती पटकन. हे बघा, हे आमचा आहे मिक्सर, पटकन देतो आता मसाला काढून अर्चनाला.
थांब जरा, जरा द्या मसाला काढून एवढा.
अरे बसू तरी दे अर्चना जरसक तरी.
आ लाईट जाईन, लय लाईट चालली बार बार. तिकडं पलीकडल्या गल्लीमध्ये लाईट नाही.
तुम्ही कोणी काढताय का मसाला? काय काम लावती राव,
काय नाही होत, काढत असते ते पण.
त्याकडे येतच नाही मी आता. हे बघा इकडे अर्चना लावला मसाला वाटायला. आता मी घेतो पटकन मसाला वाटून.
ते पलीकडलं.
तिकडे त्या दोघी मालिकेचा चाललाय स्वयंपाक. तर चला आता आपण घेऊ मसाला वाटून. मसाला वाटून झाला की नक्कीच अर्चना बघू काय भाजी करते हा. तर हे बघा आपला मसाला झाला वाटून इकडं मस्तपैकी असा दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं, हे बघू शकताय. तर चला आता बघू अर्चना काय भाजी करते. तर हे घ्या अर्चना मसाला.
हा द्या द्या.
हा.
मला एक प्लेट.
कसं काढला काय नो बाई माणसाने.
काढला का नाही बघ जरा व्यवस्थित. तर बघू शकताय प्रज्ञा आता लाटायला लागली मस्तपैकी चपात्या. बघू तिला येतात का. खूप दिवसानंतर ती करायला लागली पोळ्या. आम्ही तिला काय सारखं सारखं कधी सांगत पण नाहीत, पण म्हटलं चला, तिची मम्मी म्हणली आज प्रज्ञा दाखव बनवून तुला चपात्या येतात का नाही. तर अर्चना काय भाजी बनवणार आहे तुला सांगायचं का नाही अजून?
हे काय उसळची भाजी,
दाखव.
हे बघा, ही आहे उसळची भाजी. तर आपण याची भाजी बनवणार आहोत. मी इथं 2 बटाटे घेतले, ते बटाटे अगोदर चिरून घेते मी छान असं साल्ट काढून, नक्कीच तुम्हाला दाखवते. होय ग प्रज्ञा, एवढ्या वेळ तू कुठं जाऊन बसली होतीस?
हा तुमच्या घरी.
आणि तुला आवाज दिलता ना मी चपात्या करायला चल म्हणून, का तुला ऐकू वाटत नाही काम माझे?
नाही.
का बरं? मला पण कंटाळा येत असेल ना, तू पण करू लागायला पाहिजेस. स्वयंपाक नाही तर भांडे तरी घासायचे, झाडू मारायचा, पाणी भरायचं. हा, ती जरासं बी काम ऐकत नाही माझं. आता बळबळ आणलंय तिला चपात्या करायला. तर प्रज्ञाने बघा चपाती शेकली, लाटलेली आहे, खूप छान अशी लाटली. आता ती टाकणार आहे तव्यावर. बघू शकता बघा प्रज्ञाने खूप छान अशी चपाती केलेली आहे. आता प्रज्ञा घेणार आहे शेकून. घेते इथं बटाटे पटकन चिरून, 2च बटाटे घेतलेत. आम्हाला बटाटे कोणाला आवडत नाही, फक्त टाकली का असंच टाकायची असती. तर युट्यूब फॅमिली, प्रज्ञाला आता मी हळूहळू सगळा स्वयंपाक शिकवणार आहे. कारण की घरामध्ये कधी समजा आजारी मी पडले, सॉरी बरं का चुकले मी थोडस, आजारी समजा मी पडले, कधी पण तब्येत खराब असते, तर तिनं थोडंफार जर शिकलं तर घरामध्ये जेवण बनवायला शिकले तर बाहेर कुठं जायची गरज नाही, हॉटेलमध्ये जायची गरज नाही, लेकरं उपाशी राहणार नाही. त्यासाठी तिला थोडा थोडा मी स्वयंपाक शिकवणार आहे आणि नक्कीच तुम्हाला पण दाखवणार आहे. तुम्ही पण बघायची प्रयत्न करा. असं नाही की आम्ही तिला कामाचा आम्ही जोर करतो की तू कर म्हणून, पण कधीतरी महिन्यातून एकदा दोनदा तिला पण स्वयंपाक मी शिकवणार आहे. की कुठलं घरातलं मी तिला काम पण सांगत नाही, मला चांगलं वाटत नाही, लहान आहे ती अजून, पण तरी पण ती म्हणते कधी एखाद्या वेळेस चपात्या करते म्हणून, तर मला चांगलं वाटतंय. त्यासाठी तिला आज चपात्या करायला बसवलंय. बघू आपण प्रज्ञा चपात्या कशी करते. चपाती एक टाकली बघा तिने तव्यावर. जवळ या कॅमेरामॅन न काय करता करू पटकन स्वयंपाक. आता लवकर स्वयंपाक करते, काल लय उशीर झाला होता आम्हाला जेवण बनवायला.
आज मायलेकीचा मस्त मिळून स्वयंपाक चाललाय बाबा. युट्यूब फॅमिली तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि आपला व्हिडिओ कुठून पाहता कमेंट करून सांगा लवकर लवकर.
आमचा लय जोमात चाललाय स्वयंपाक.
हो,
मग स्वयंपाक करायला पाहिजे का नाही प्रज्ञाने बी?
आणि नवीन असताना तर अर्चना चॅनलला सबस्क्राईब करा, आहे का नाही?
हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, परत सपोर्ट करा.
शेअर करा आणि परत सपोर्ट करा बरं का सगळ्यांनी. शेअर
शेअर करा, शेअर करा म्हणजे तुम्ही दुसऱ्याला माझा व्हिडिओ पाठवा, आणि सपोर्ट करा म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलला सपोर्ट करा. असं
बरं बरं, तर चला अर्चना चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
घेते आता पटकन भाजी.
आता घेते अर्चना पटकन उसळची भाजी बनवून तुम्हाला ती पण लगेच दाखवतो मी.
चपाती बघ, चपाती बघ.
आणि प्रज्ञा बनवते आपले चपात्या.
ते मी पटकन भाजी बनवून प्रज्ञाच्या चपात्या होत्या तोपर्यंत घेऊ आपण भाजी बनवून.
हो.
आपलं तेल गरम झालंय, तर मी बघा इथं मसाला घेतलाय, आखा मसाला आहे, सगळं लाल आखा मसाला दोन्ही मिक्स आहे. आणि हा मसाला पण टाकणार आहे पटकन. चला बनवू आपण भाजी. टाकला बघा मी मसाला, मिक्सर मधला पण मसाला टाकलाय मी. युट्यूब फॅमिली बघा, बघू शकता तुम्ही. आता मी थोडासा गॅस स्लो करते, म्हणजे मसाला करपला नाही पाहिजे. तर घेते आता मी उसळ टाकून. मसाला छान असा आपला फ्राय झालेला आहे, छान असा फ्राय झालेला आहे. घेऊ आपण उसळ टाकून. आता मी सगळी उसळ याच्यामध्ये टाकणार आहे आणि अजून एकदा छान असं फ्राय करून घेणार आहे. घेते आता छान असायला मिक्स करून आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी पाणी. रस्स्याची भाजी बनवणार आहे मी, उसळची रस्स्याची भाजी.
अगं मग हात आहे ना ते.
मी काय बोलले, मी काय बोलले, मी काय एक दिवस काम सांगितले.
तर बघा मित्रांनो, यांच्या मदतच बडबड झाली. प्रज्ञा पळून गेली आता उठून. अर्चनाच बनवू लागली आता चपात्या. प्रज्ञा गेली रागा रागा उठून. हे बघा एवढ्या चपात्या केल्या तिनं, बाकीच्या गेली ठेवून दी. अर्चनाची भाजी आता तिकडे झाली. आता बघू भाजी झाल्यावर आपण नक्की तुम्हाला मी दाखवतो कसं करायचं.
मग व्हिडिओ काढायचं ना, तू बघायचं नाही, तो थोबाड फोडून टाकेन. चल
हे बघा इकडं प्रज्ञा गेली बाहेर आहे का. चपात्या कशा करायच्या रे? अय दाखव.
दाखवते ना आता, बघा ना. हा बघा ना,
हे अर्चनाने विनाकारण झगडे केले बघा प्रज्ञासोबत.
हा चपात्या येत नाही, भाकरच येत नाही, भाजीच येत नाही.
हे बघा ही प्रज्ञा इकडे लपली पडद्याच्या पाठीमाग आहे का. काय झालं रे? अरे दमन दमन चपातीवर राग नको काढू बाबा. बाबा बाबा लय रागात बनवायला लागली अर्चना. अरे बापरे, अरे पाळ पाठ फुटन द्याव. अरे बाबा माझ्यावर राग नको काढू. तू इले गेली त्या चपात्या करायच्या सोडून माझ्यावर कशाला राग काढ.
आपला व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, थोडक्यात दाखवते मी तुम्हाला. आता आपली उसळची भाजी झालेली आहे. तर बघू शकताय तुम्ही, उसळची भाजी आपली छानपैकी झालेली आहे. हे बघा उसळ. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी कशी वाटली, कमेंट करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नक्कीच तुम्हाला जर कुठल्या भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण ती पण रेसिपी बनवूया.